मला या ठिकाणी एका गोष्टीचं समाधान आहे की तुमच्याकडे आज प्राजक्त तनपुरे यांच्यासारखा एक जाणकार अभ्यासू आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना काम करायची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं केलं. काळ थोडा होता, पण त्यांच्या कामाची अडचण ठिकठिकाणी करतात. मध्यंतरी मी विदर्भामध्ये हिंडत होतो, चंद्रपूर जिल्ह्यात गेलो आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सभा माझी संपल्यानंतर लोकांना विचारलं की तुमची काही कामं झालीत का, कुठले प्रश्न सुटायचे राहिलेत का, विजेचं काही काम कमतरता आहे का? लोकांनी मला सांगितलं की तुम्ही लोकांनी प्राजक्त तनपुरेसारखा विद्युत खात्याचं काम करणारा एक मंत्री आम्हाला दिला, तो लांबचा होता राहुरीचा. आमचं गाव चंद्रपूर, महाराष्ट्राच्या टोकाला जंगलाचा सगळा भाग, आणि तिथला शेतकरी, तिथला सामान्य माणूस सांगतो की तुमच्या माणसांनी आमचे सगळे प्रश्न सोडवले आणि ज्या ज्या वेळेला काही काम ज्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो तर हा ग्रस्त नम्रपणानं आमच्याशी वर्तन करतो, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करतो, याचा आम्हाला आनंद आहे. मला स्वतःला अभिमान असा की माझ्या महाराष्ट्राचा राष्ट्रवादीचा तरुण खा आमदार महाराष्ट्राच्या टोकाच्या जिल्ह्यामध्ये त्याच्या जबाबदारी टाकल्यानंतर सुद्धा कशाचीही नाराजी न व्यक्त करता तिथल्या जनतेचं दुखणं हे दूर करण्याच्यासाठी कष्ट करतो, अशी व्यक्ती उद्याच्या निवडणुकीमध्ये पुन्हा उभी राहत असेल तर तुमची जबाबदारी आहे. मोठ्या वर्षांनी त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलेलं होतं. आता त्याला अनुभव आला. यापूर्वी त्यांची पहिली निवडणूक होती आणि पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कामाची पद्धत आम्ही लोकांनी हेरली आणि हेरल्यानंतर मंत्रिमंडळ करायचा विचार आला, त्याला आम्ही निकाल घेऊन टाकला. नवीन असेल पण मंत्री त्यांना करायचे. आता एक गेल्या पाच वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही लोकांनी मोठ्या वर्षांनी सत्ता दिली. महाराष्ट्राचे राजकारण, महाराष्ट्राचा सत्ता ही तुम्ही आमच्या लोकांच्या हातात दिल्या, तरी जाहीरपणाने सांगतो, महाराष्ट्राचं काम करण्याच्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी प्रसाद तनपुरेंना जबाबदारी घ्यावी लागेल आणि ती देण्याची काळजी आम्हाला लोकांच्याकडून केली जाईल. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची शक्ती, तुमच्या सगळ्यांचा आधार हा त्यांच्या पाठीशी उभी.